नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
तुरूंगात वाल्मिक कराड, घुलेला मारहाण, मनोज जरांगे पाटलांनी दिली प्रतिक्रिया.
तुरूंगात वाल्मिक कराड, घुलेला मारहाण, मनोज जरांगे पाटलांनी दिली प्रतिक्रिया. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे सध्या बीडच्या कारागृहात आहेत. तिथेच त्यांना मारहाण झाल्याची बातमी समोर येत आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांना महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी मारहाण केल्याचे बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणात आता मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे.
संदर्भातलं आपल्याला काय माहिती नाही आहे. ते आता जेल प्रशासनाला माहीत असेल की काय प्रकार झाला आहे, काय घडलंय, काय नाही घडलं, आता ज्याबद्दल माहितीच नाही आहे त्याच्यावरती अधिकृत भूमिका आपण सांगणं बरोबर नाही. आणि ते काय असेल त्यांचा आत काय झालंय का नाही झालंय, का अफवा उडीली नुसतं झालं झालं म्हणून हे काय हे इतके सोंग करणारे आहेत ना हे आरोपी आहेत प्रकरणातले, हे सोंग लय करतात. हे लोकांना वेड्यात काढायचा प्रकार पुढं दुखतच म्हणते, ॲडमिट होते, काही नाही झालं तरी दुसऱ्या जेलला जाऊ द्या म्हणते, कोणत्या तरी लांब एखाद्या, हे प्रयोग करणार. मारामाऱ्या नाही झाल्या तरी झाल्या म्हणतील, ते लय सोंगड आहे. त्याच्यामुळे अधिकृत त्याच्यातली माहिती बाहेर येईपर्यंत आपल्याला त्याच्यावरती बोलता येणार नाही. पण आता ते झालंय का कसं आहे काय आता त्याबद्दलचं माहीत नाही, पण ते सोंग असू शकतं.
पाटील, या प्रकरणात गुन्हा दाखल होण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे, त्या संदर्भात काय बोलाल?
मग आता गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया जर जेलमध्ये गँगवार झालंय आणि अशी जर प्रक्रिया सुरू असेल तर ते एखादी खरंही असू शकतं. त्यामुळं त्यांना आता काय केलं पाहिजे जेल प्रशासन ठरवलं, त्यांच्यावरती तर गुन्हे दाखल होतील, परंतु ना तो खटला लवकर संपवणं गरजेचं आहे. त्याच्यातून मला असं वाटतं आता हे गँगवार वाढून हे विनाकारण एकमेकाला संपवतील त्याच्यापेक्षा तातडीनं हा खटला चालून यांना ताबडतोब फाशी शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे तो प्रश्नच मिटून जाईल कायमचा. आणि राहिलेले आलो आरोपी जे आहेत ते पण धरले पाहिजे, त्यांना सहकार्य करणार. ही माझी पोलीस अधीक्षक साहेबांना, दाऊद साहेबांना विनंती आणि गृहमंत्र्यांना विनंती की तातडीनं जर आता गुन्हे दाखल व्हायची प्रक्रिया जर सुरू असेल तर ते सत्य असू शकतं, आणि ते जर सत्य आहे तर ह्यो खटला लवकर संपवा, फास्ट ट्रॅकवर चालवा आणि लवकर यांना फासावरती लावून द्या. फाशीची शिक्षा यांना तातडीनं लवकर द्या.